नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. ठाकरे हे संपणार नाहीत तर संपवणारे आहेत राज उद्धव युती. शिंदे संतापले. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात काही दिवसांनी भूकंप होणार अशी एक महत्त्वाची बातमी यामध्ये आपण चर्चा करूया. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे याच पक्ष गेला, चिन्ह गेले. एकनाथ शिंदे यांच्या हातात पक्षचिन्ह असताना त्यांना विधानसभेवर अनेक आमदार निवडून दिलेत. उद्धव ठाकरेंची सत्तासुद्धा नाही, परंतु तरीही ठाकरे या नावाचा धसका देवेंद्र फडणवीस, शिंदे यांना तर घेतलाच. दिल्लीतून अमित शहा यांच्या स्वप्नात ठाकरे येतात का, असा प्रश्नच आज अमित शहा यांच्या या सभेवरून निर्माण झालेला आहे. नेमकं काय झालं यामध्ये? या राज उद्धव हे जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणातच काय, देशाच्या राजकारणात सुद्धा शहा मोदी यांना धोका संभवू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज ठाकरे यांचे वक्तृत्व, उद्धव ठाकरे यांची पक्ष संघटना आणि त्यांचे शिवसैनिक यांचा जर मिलाप झाला तर अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.